Osaka world business expo 2025 पार पडतंय. महाराष्ट्राचा डंका औद्योगिक क्षेत्रात वाजताना पाहायला मिळणार आहे. या वर्ल्ड एक्सपोमध्ये इतिहासात पहिल्यांदाच 15 दिवसांसाठी महाराष्ट्राच्या उद्योगाची प्रदर्शनी दाखवली जाणार आहे. इंडिया महाराष्ट्र पवेलियनचे उद्घाटन उद्योगमंत्री uday samant यांच्या हस्ते झालं. हा एक्सपो पाहण्यासाठी जगभरातील उद्योजक सहभागी झाले. महाराष्ट्राचा उद्योग विभाग देखील आणि शिष्टमंडळ japan च्या osaka मध्ये दाखल झालंय. japan मधील एक्सपोमधून याचा सविस्तरपणे आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी vedant nevi यांनी. पाहूयात.
abp majha पोहोचला आहे japan मधील osaka सिटीमध्ये आणि osaka सिटीमध्ये ज्या प्रकारे वर्ल्ड एक्सपो 2025 सुरू आहे, एप्रिल पासून हा एक्सपो सुरू आहे आणि त्यामध्ये आजपासून maharashtra म्हणजे इंडिया महाराष्ट्र पॅव्हिलियनचं उद्घाटन होत आहे. सध्या आपण त्या ठिकाणी आहोत. उद्योगमंत्री uday samant आपण बघतोय या सगळ्या maharashtra पॅव्हिलियनचं उद्घाटन करताना पाहायला मिळतात आणि स्वागत सुद्धा म्हणजे जेव्हा maharashtra पॅव्हिलियनचं उद्घाटन होतंय तेव्हा स्वागत सुद्धा maharashtra पद्धतीने होताना आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्राचा उद्योग कशा प्रकारे त्याची भरभराट होतीये या सगळ्याचं प्रदर्शन इथे या पॅव्हिलियन मध्ये मांडलं जाणार आहे आणि याचंच उद्घाटन आता सध्या आपण बघतोय उद्योगमंत्री uday samant करताना पाहायला मिळतात. हे सगळे japan मधील आहेत, जे महाराष्ट्रीयन आहेत आणि आज जे बाहेर तर मोठा उत्साह, मोठा उत्साह आहे. जबरदस्त, जबरदस्त, वंदे मातरम. त्याच्यामुळे हा सगळा उत्साह पुढील 15 दिवस आपल्याला या osaka सिटीमध्ये पाहायला मिळणार आहे आणि japan मध्ये महाराष्ट्रातील उद्योग क्षेत्राचा डंका वाजताना पाहायला मिळेल. vedant nevi, ABP Majha, Osaka, Japan.